आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची राजकीय आघाडी केव्हा होणार असा प्रश्न सध्या अवघ्या महाराष्ट्राला पडलाय. त्यातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत व मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या गत दहा दिवसात तीन बैठका झाल्या. या बैठकात मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होताच या दोन्ही पक्षांच्या युतीची घोषणा करण्याचा निर्णय झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी केली आहे. शिवसेनेचा ठाकरे गट व मनसे यांनीही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार उद्धव व राज ठाकरे यांच्यातील सुसंवाद वाढलाय. पण या दोघांच्या पक्षांच्या युतीची अधिकृत घोषणा अद्यापही झाली नाही. पण आता ती लवकर होण्याचे संकेत मिळत आहेत. टीव्ही नाईन मराठीच्या वृत्तानुसार मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होताच या दोन्ही पक्षांच्या राजकीय युतीची घोषणा केली जाईल. एका मराठी वृत्तवाहिनीनं यासंबंधीचं वृत्त दिलं आहे. सद्यस्थितीत मनसे व ठाकरे गटाची युती आकार घेण्यास सुरुवात झाली आहे. मागील दहा दिवसात संजय राऊत व राज ठाकरे यांच्या तब्बल तीन बैठका झाल्या. संजय राऊत यांनी शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेटी घेतल्याची माहिती आहे. युतीची चर्चा ही केवळ जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यापर्यंत मर्यादित नसते, तर प्रचारात कोणते मुद्दे असणार, किमान समान कार्यक्रम काय, दोन पक्षांच्या युतीत एखादा नवा पक्ष घ्यायचा आहे काय, अशा विविध मुद्द्यांवर या चर्चेत उहापोह होतो. त्यामुळे संजय राऊत हे व राज उद्धव यांच्या दुवा म्हणून काम करत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार मनसेसोबत युती करण्याच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी वरुण देसाई, अनिल परब आदी नेत्यांच्या खांद्यावर जबाबदारी टाकली आहे. पण जागा वाटपाच्या चर्चेत काही पेच फसल्यास उद्धव व राज ठाकरे तथा संजय राऊत हे तीनही नेते हा पेच सोडवण्याचा प्रयत्न करतील, कारण या दोन्ही पक्षांचे मतदार जवळपास एकसारखेच आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.